भिवंडी वाडा मनोर रस्त्याचं भिस्त घोंगडं आमदार शांताराम मोरेंनी खड्डे भरले शिवसेना उपनेते प्रकाश पाटील यांनी रस्त्याची केली पाहणी भिवंडी वाडा मनोर हा सदुसष्ट किमी अंतराचा महामार्ग संपूर्ण खराब झाला आहे या रस्त्याच्या नवीन बांधकामासाठी सातशे सत्याहत्तर कोटींचे टेंडर निघाले आहे दोन वर्षात काम पूर्ण करण्याचा कालावधी असणार आहे त्यात रस्त्याची केलेली दुस दुरुस्ती पहिल्याच पावसात वाहून गेली आहे रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्ड्यात पाणी साचले आहे साचलेल्या पाण्यांमुळे खड्ड्यांचा अंदाज वाहन चालकांना घेता येत नसल्यामुळे अनेकदा अपघाताचे सत्र सुरू आहे याबाबत श्रमजीवी संघटनेचे प्रमोद पवार यांनी आपल्या संतप्त भावना सोशल मीडियावर व्यक्त केल्या होत्या त्याचीच दखल घेऊन भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी प्रकाश पाटील यांच्या समावेश महामार्गाची पाहणी करताना स्वतः खड्डे भरल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे भिवंडी वाडा मनोर हा महामार्ग वाडा तालुक्यातून जात असून महामार्गाची उन्हाळ्यात दुरुस्ती केली होती परंतु पावसाळा सुरुवात होताच हा संपूर्ण रस्ता खराब झाला आहे अनेक ठिकाणी रस्त्याच्या मधोमध मद, मोठे मोठे खड्डे पडले आहेत गेल्या बारा वर्षापासून या रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम हाती घेण्यात आले शासनाने बांधा वापरा हस्तांतरित करा या तत्वावर सुप्रीम कंपनीला या कामाचा ठिका दिला होता त्यांना काम पूर्ण पूर्ण करता आले नाही नंतर त्यांच्याकडून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हे काम वर्ग करण्यात आले त्यानंतर बांधकाम विभागाने त्यां त्यांचे टेंडर काही खाजगी ठेकेदारांना दिले होते परंतु ठेकेदारांनीही या रस्त्याची डागडुजी उत्तम स्थितीत न केल्यामुळे या रस्त्यावर आता मोठमोठे खड्डे पडून वाहन चालकांना याचा मोठा त्रास होत आहे आमदार रस्त्यावर खड्डे बघण्यासाठी लागते आमदार हा जनतेचा सेवक आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्या ज्या हा वाडा भेवंडी रोड आहे हा एक रोड आहे असे पाच रोड जे आहेत त्या पाचही रोड संदर्भात शासना करणं ते रस्ते दुरुस्त करणं त्याच्यावर पडलेले खड्डे ज्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं करून घेणं आणि जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल प्रमोद पवार जे आहेत त्यांनी जे काय या रस्त्याबाबतची त्यांची भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेमध्ये शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब या महाराष्ट्रामधला कुठलाही ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आणि कुठली एजन्सी त्यांना काम मिळालेलं आहे त्यांनी काम त्याचा तो त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे तो नाही केला तर आम्ही काय कारवाईची मागणी करण्यापेक्षा तेच कारवाई करतील आम्हाला त्यांच्या त्या सगळ्या कामावर आणि महाराष्ट्राच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं रस्ते जे आहेत ते लोकांना जाण्यासाठीच सुसज्ज असायला पाहिजेत खड्डे पडले पावसामुळं कारण या रस्त्यासाठी आठशे कोटी रुपये मंजूर आणि काम सुरू आहे पण दुसरीकडे त्याचं नियोजन सुद्धा अपेक्षित आहे ट्रॅफिक ही कमी झाली पाहिजे आणि रस्त्यात पडणारे खड्डे सुद्धा गुंजले पाहिजेत आणि त्याच्यासाठीच हा दौरा आहे आठ दिवसाच्या आतमध्ये हे जे रस्ते खड्डे व्यवस्थित रीती पाड नाही पडले तर कलेक्टर एस पी आणि सगळ्या यंत्रणा एन एच आय सगळ्या डिपार्टमेंटच्या बरोबर तीन दिवसाच्या आतमध्ये एक मिटिंग होईल त्याच्या याच्यामध्ये सुद्धा सगळ्या यंत्रणांना पूर्ण विधानसभेमध्ये असलेल्या रस्त्यांबाबत सगळ्यांना सूचना केल्या जाणार आहेत आणि अगदीच या सगळ्या गोष्टी पाड नाही पडल्या तर आमदार आणि मी स्वतः हा जो रस्ता जो आहे लोकांना येण्या जाण्यासाठी आमच्या पैशामधनं दुरुस्त करून देऊ या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त होऊन नागरिकाप्रमाणे आपणही त्रस्त होऊन स्वतः रस्त्यावर उतरून खड्डे बनलेले आहेत विनंती यायचं असतं काय सांगा रस्त्याची परिस्थिती कशी आहे त्याच्यामुळं त्यांनी कामं प्रेश घेतलेलं आहे त्यांना आम्ही सांगितलेलंच आहे पण आमचंही कर्तव्य आहे की हे योरे बोटमध्ये आपल्याला सत्य दिसतात आपण तिथून चाललो आहे की ते आपल्या हातूनही भर म्हणजे भरले पाहिजेत हे तर पाहिजे का एखादा लोकप्रतिनिधी आहे त्याला तेवढी वाटली पाहिजे त्या त्याच्यामध्ये आपण पण परंतु माती खडी टाकावी हे आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे का प्रमोद पवार यांनी जेव्हा प्रखरपणे त्यांची जे आपली भूमिका मांडली ती सत्य आहे ह्या रस्त्याची परिस्थिती आपण जाऊ खराब आहे ठेकेदारांना सत्ताधारी पक्षांचा पाठिंबा असल्यामुळे रस्त्याची दुरावस्था आहे का जरी ठेकेदार पक्षाच्या आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नको या कंपनीचा मालक आहे ठेकेदार आहे त्याच्यामुळं आम्ही त्याला पाठिंबा घालणार नाही ते, ते काम आहे त्याला काम दिलेलं आहे ते त्यांनी करावं त्याच्यामुळे पाठिंबा घालण्याचा प्रश्नच येत नाही तर आपण यापूर्वी संबंधित ठेकेदारांना प्रॅक्टिस करण्याची मागणी केली होती त्यांना जर पत्र प्रवेश देणे आता तो वेगळा विषय आहे आता तर वेगळा विषय आहे तेव्हा आम्ही त्याच मागण्या केल्या पण झाल्या नाही पण आता हा जो गलत विषय आहे रोडचा त्या रोडच्या विषयावर आम्ही हे सर्व पाहणी करून आम्ही स्वतः त्यावर रस्त्यावर खड्डे भरण्याचा कार्यक्रम करत लावत